च्या निमित्ताने संस्थेचे आदरणीय संस्थापक, जुन्नर तालुक्याचं ज्येष्ठ नेतृत्व आदरणीय फुलवडे साहेब, व्यासपीठावरील चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सर्व संचालक, समोर उपस्थित असणारे या संस्थेच्या प्रत्येक वाटचालीमध्ये खारीचा वाटा घेणारे आमचे मेहुणे आदरणीय संतोष राणा, अनेक प्रश्नांना बगल दिली पाहिजे, काही प्रश्न पुढे आणले पाहिजे असा सातत्याने प्रयत्न करणारे आमचे दुसरे मेहुणे सुरेशराव वाणी साहेब, नारायणगावचे सर्व सन्माननीय ज्येष्ठ मंडळी, आदरणीय रमेश तात्या, भुजबळ साहेब, आशिष भाऊ वगैरे, किरण भाऊ, मला ना इथे बसल्यावर थोडंसं असं व्हायब्रेट होतो तुम्ही आतमधून, ते व्हायब्रेशन्स वेगळ्या लेवलचे होते, मला अशी सवय नाही राहिली आता. म्हणजे पुण्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर जनसेवा बँक आहे, त्याचे सगळे CEO, board of director, त्याचे सगळे कर्मचारी, त्यांनी 3 तासाचं माझं लेक्चर ठेवलं होतं. तुम्ही त्यांची जर प्रशासकीय बिल्डिंग पाहिली हडपसरला तर तुमच्या लक्षात येईल ती बँक कशा पद्धतीने काम करते. आणि नाना जे म्हणतायत पारदर्शकता वगैरे पाहिजे, तर ती अनुभवायची असेल तर डॉक्टर हिरेमठ त्याचे चेअरमन आहेत, शरीराने अपंग आहेत, दिव्यांग. 2000 कोटी रुपये एका वर्षामध्ये टार्गेट कसं अचीव करायचं याच्यावर त्यांच्या मीटिंग्स 1 तारखेला नाना होते, 1 April, start from financial year first day. आपण सगळं झाल्यानंतर ज्या ज्या संस्था या राज्यामध्ये काम करतात त्या सगळ्या संस्था 1 एप्रिलला काम करायला सुरू, आणि आपण 1 एप्रिल ते 31 मार्च नंतर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये कामाला सुरुवात करतो. म्हणजे हा किती मोठा फरक आहे. तुम्ही वेगवेगळ्या संस्थांना भेटी द्या. एकदा राज्य केंद्रीय सहकारिता मंत्री आदरणीय मुरली अण्णांबरोबर मी वैकुंठलाल मेहता संस्थेमध्ये गेलो होतो. त्यांनी इतकं मायक्रो प्लॅनिंग केलंय नाना, या सगळ्या संचालकांना ना तुम्ही आणि ताईंनी अण्णाच्या माध्यमातून ते पाठवा. तिथले जे प्रोग्रॅम आहेत ते प्रोग्रॅम संस्थेच्या आदर्श वाटचालीसाठी अत्यंत गरजेचे आहे. आणि केंद्र सरकारच्या आत्ताच्या अधिवेशनामध्ये जे अमेंडमेंट झालं त्या सहकारी चळवळीच्या प्रणेत्या असणाऱ्या संस्थेला विद्यापीठाचा दर्जा केंद्र सरकारने दिला, त्याचा फायदा आपण सगळ्यांनी करून घेतला पाहिजे. आणि म्हणून फुलवडे साहेबांनी विनंती आहे की आता स्पर्धा खूप आहे भयानक. मी कॉर्पोरेटमध्ये रोज एका कंपनीबरोबर असतो. परवा मी एका माझ्यापेक्षा 6 वर्ष लहान असणाऱ्या व्यक्तीबरोबर बसलेलो होतो, जो माझ्याबरोबर बसला त्यावेळी 4,500 कोटीची डील करत होता आणि एका मोठ्या फायनान्शियल इन्स्टिट्यूटचा तो चेअरपर्सन आहे. Professionally he is a CA, वय वर्ष 40. तर ज्या काही स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आहेत, या स्मॉल स्केल इंडस्ट्रीला वेगवेगळ्या पद्धतीचा फायनान्स, कोऑपरेटिव्ह बँक्स, राष्ट्रीयकृत बँका जिथे कमी पडतायत त्याचा स्पेस ऑक्युपाय करायचं प्लॅनिंग त्यांच्या ऑफिसमध्ये विमाननगरला चालू होतं. आणि त्यांचं पुढचं टार्गेट आहे एका फायनान्शियल इयरमध्ये किमान 3000 करोड ओनली इन महाराष्ट्र त्यांना लोन द्यायचं. आता लोक ठेवी खूप आहेत, पैसा खूप आहे, एकतर गुंतवणुकीला सध्या प्लॅटफॉर्म खूप आहे, परंतु पैसा असताना त्या पैशाचं व्यवस्थापन करून त्याच्यातनं धनवृद्धी करणं, सभासदांच्या हितासाठी त्यांना ते पुन्हा देणं, याच्यावर काम करणाऱ्या संस्था बोटावर मोजण्याएवढ्या आहे. आता तुमच्याकडे भांडणापेक्षा मला असं वाटतं की पुढच्या वार्षिक मीटिंगला माझ्या 200 कोटीच्या 500 कोटीच्या घरात जाण्याच्या कल्पनांच्या चर्चेसाठी वार्षिक मीटिंग झाली पाहिजे. आणि या असणाऱ्या पुणे जिल्ह्यामध्ये माझं कार्यक्षेत्र मर्यादित आहे. मग पुणे जिल्हा आहे, पुणे जिल्ह्यामध्ये माझ्याकडे चाकण आहे, माझ्याकडे तळवडे आहे, माझ्याकडे भोसरी आहे, माझ्याकडे शिरूर आहे, माझ्याकडे भोसरी रांजणगाव आहे. या MIDCला सप्लाय करणारे स्मॉल स्केल इंडस्ट्री चालवणाऱ्या लोकांना खूप अडचणी आहे. त्यांच्याकडे ॲसेट आहेत तारण द्यायला, त्यांचे डॉक्युमेंट्स खूप जबरदस्त आहेत. आपल्याला असे काही PRO appoint करता येतील का की जे आपल्याकडे गुड कस्टमर घेऊन येतील, चांगला कस्टमर, ज्याच्याने तुमचा NPA, ज्याच्याने तुमचं प्रॉफिट आणि ज्याच्याने तुमच्याकडे करंट अकाउंट याच्यापेक्षा सेव्हिंग अकाउंट हा तुमचा खरा मार्जिनचा प्रकार आहे. करंटला तुम्हाला काही उपयोग नाही. तर या सगळ्या सेक्टरवर काम करण्यासाठी पुण्यामध्ये रोज चढाओढ चालू आहे. आपल्याला फक्त भांडणांमध्ये इंटरेस्ट आहे. परवा बालगंधर्वला फुलवडे साहेब विद्याधर अनास्कर सर होते, शाब मुजुमदार होते, अर्जुनराव खोतकर होते आणि शेवटचं भाषण माझं होतं. मी विद्याधर अनास्कर सरांना जुन्नर तालुक्याच्या सहकाराच्या चळवळीची त्यांनाही माहिती आहे, पण मी वेगळ्या पद्धतीने सांगितलं की आमचा सहकार का पुढे आला. मुंबईशी निगडीत प्रत्येक घरातला मुंबईला माणूस आणि इथे असणारी ऊस शेतीने घेतलेली उचल आणि पाच धरणं. पण आता काय झालंय, आता आपण मागे पडलो, आता आपला टप्पा मागे आला, आता आंबेगावच्या पण मागे आपण पडायला लागलोय. मग हे सगळं तुमच्याकडे आता प्लॅन पाहिजे, तुमच्याकडे आता वेगवेगळ्या व्यवस्थापनातले स्किल असणारी लोक पाहिजे, ज्याचं कम्युनिकेशन परफेक्ट आहे, ज्याच्याकडे जगामध्ये काय चालू आहे, महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे, पुणे जिल्ह्यामध्ये काय चालू आहे याचा अभ्यास करणारी माणसं पाहिजे. संचालकांमध्ये जर दुही असेल, संचालकांमध्ये जर एकमेकाला डॉमिनन्स करण्याचं कल्चर डेव्हलप झालं असेल तर संस्था डेव्हलप होणं खूप अवघड आहे. अशोक आप्पा आणि फुलवडे साहेब ही दोन माणसं, नानांनी त्याचा उल्लेख केला, फुलवडे साहेबांनी सगळं सांगितलं. आज मला आठवतंय आप्पांचा शेवटचा दिवस होता अंत्यविधीचा आणि तो दिवस माझ्या डोळ्यापुढे आहे. तो दीपक शेठ, बाळा इतर प्रचंड दुःखामध्ये होते. त्यावेळी एक गट ही संस्था ताब्यात घेण्यासाठी प्रचंड आक्रमक होता आणि त्या दिवशी आप्पांची बॉडी घरात होती आणि त्या दिवशी फुलवडे साहेब संस्थेत मीटिंग चालू होती संस्था ताब्यात घेण्याची. याचं शल्य माझ्या मनामध्ये प्रचंड आहे. मी एकतर यांचा नातेवाईक आहे, खैऱ्यांची मुलगी आमच्या घरात आणि आमची मुलगी खैऱ्यांच्या घरात, त्याच्यात वाणी साहेबही आमचे नातेवाईक. मग मी पहिला फोन कोणाला केला असेल तर मी पहिला फोन संतोष नानांना केला. सचिन पण त्याचा साक्षीदार आहे. सचिन बरोबर, ॲम I right? नाना हातातलं काम सोडून तिथं आले. आत्ता जो नानांनी आवाज टाकला तोच आवाज नानांनी तिथेही टाकला. माझ्या समोर 2-3 फोन केले. आम्ही अंत्यविधी करून आलो. सावडायची वेळ कधी ती ठरवली आणि सावडून झाल्यानंतर या संस्थेला आप्पांचा वरद हस्त होता, फुलोडे साहेबांचं त्याला मार्गदर्शन आहे. ही संस्था दीपककडे गेली पाहिजे हा म्हणणारा पहिला व्यक्ती कोण असेल तर संतोष नाना खैरे, लक्षात ठेवा, आणि याचा मी साक्षीदार आहे. आणि या सगळ्या माध्यमातून दीपक शेठची पण इच्छा नव्हती. दीपक शेठ लाला बँकेमध्ये होते. दीपक शेठला समजून सांगितलं, किसनरावांना आम्ही विनंती केली की लाला बँकेतून त्यांना बाजूला ठेवा, पण त्याही जागेवर त्यांना घेतलं. नंतर त्यांनी राजीनामा दिला. सदानंददा आणि ही सगळी मंडळी एकत्रपणे काम करत होते. पहिले 5 वर्ष खूप चांगले गेले. त्या पॅनलच्या निवडणुकीमध्ये मी बारकाईनं होतो. सुनील शेठ कुठं त्यांच्या मित्राला त्यांनी ठेवलं होतं हे सगळं मला माहिती आहे, सुनील शेठलाही माहिती आहे. त्याचा एक दाखला वाणी साहेब आपण कसा केला आर्थिक दुर्बलचा, नानांनी कसं मार्गदर्शन केलं, आपल्याला सगळं माहिती. हे का केलं असेल की या संस्थेचे संस्थापक, आता विलास काका पण माझे नातेवाईक वाचले, ही सगळी मंडळी इतकी महान आहे, याचं नेचर इतकं चांगलं आहे आणि तुम्ही सभासद सुद्धा इतके चांगले आहे. पण आज चित्र पाहिल्यानंतर माझ्या मनामध्ये मागचे सगळे प्रसंग डोळ्यापुढे आले आणि मला थोडंसं हादरल्यासारखं झालं. म्हणून पहिली विनंती एक असेल नाना फुलोडे साहेब, तुमच्या दोघांनी या सगळ्यांना घेऊन बसा. दीपक शेठ वाईटनी आज पुण्यामध्ये लॉ कॉलेज रोडला स्वतःच एक वेगळं वलय त्या माणसाने निर्माण केलं. चुकलं असतील की सदानंद आहे, तुम्ही सगळे काका आहेत, आपले फुलोडे संग्राम भाऊ आहेत, तोडकरी साहेब आहेत, आमचा सचिन आहे, आमचे डॉक्टर वावळ आहेत किंवा आमच्या ताई आहेत, सगळ्यांना घेऊन बसा ना एकदा. आपलं डिस्कशन बाहेर का जातं? एकतर वाद असतात पक्षाचे, दुसरे वाद असतात आपल्या असणाऱ्या क्रेडिटचे, आणि तिसरे वाद असतात एकमेकाचा बदला घेण्याचे. या संस्थेमध्ये एकही गोष्ट अशी झाली नाही पाहिजे. आपल्या नारायणगावकडे संतोष भाऊ सगळ्या पुण्याच्या गुंतवणूकदारांचं लक्ष आहे. आता तुम्हाला मी आतली बातमी सांगतो, रोज पुण्यावरनं गाड्या येतात, संतोष नानांना त्याची जाणीव आहे, आपल्या आदिवासी पट्ट्यामध्ये आणि वरच्या पट्ट्यामध्ये जातात गुंतवणूक करण्यासाठी, आणि त्यांना भविष्यामध्ये इथे ॲग्रिकल्चर इंडस्ट्री उभी करायची. मग याच्यामध्ये आपलं पोटेन्शियल, आपला ब्रँड इतका मोठा केला पाहिजे. विश्वासार्हता ही एकच गोष्ट आहे जी तुमच्या संस्थेला पुढे घेऊन जाते. संचालकांवर सभासदांचा असणारा विश्वास, संचालकांनी समर्पित भावनेने ही संस्था सभासदांची या भावनेतनं केलेला काम, ठेवीदारांचा कमावलेला विश्वास आणि प्रामाणिक कर्जदार याच्या बळावर तुम्ही काम करा, बायफर्गेशन करा. होम लोनमध्ये मला हे टार्गेट अचीव करायचं आहे. होम लोन सारखा रिअल इस्टेटमध्ये व्यवसाय, मोकळा व्यवसाय दुसरा कुठे नाही. रिअल इस्टेटमध्ये होम लोनवर काम करा. व्हेकल इंडस्ट्रीवर आता EV आला, त्या EVसाठी आपले काही पोरं असतील, व्हेकल इंडस्ट्रीवर काम करा. रिअल इस्टेटमध्ये या इंडस्ट्रीमध्ये तुमचा पैसा जास्त गेला पाहिजे. आणि तिसरा आहे स्मॉल स्केल इंडस्ट्रीज. या सगळ्या गोष्टींवर तुम्ही काम कराल. खूप आयडिया आहे, खूप बोलणं करण्यासारखं आहे, पण आजचा तो दिवस नाही, आजची ती वेळ नाही. मी अशोक अप्पांच्या पवित्र आत्म्याला स्मरून इतकंच सांगेल की त्या माणसानं आपलं सारं आयुष्य ही संस्था उभी करायला दिली. नाना म्हटले हातात बॅग द्यायचे, चल आपल्याला सभासद करायचे. मग आता हे सगळे नारायणगावचं वैभव तुम्ही आहात, पाटे, खैरे, वाजगे, तुम्ही नारायणगावचं वैभव आहात आणि ही संस्था त्या वैभवातलं एक उत्कृष्ट नमुना आहे. आता हे सांभाळायचं काम तुमचंच आहे, वाढवायचं काम तुमचंच आहे आणि नाव लौकिक प्राप्त करून घेण्याचं काम हे तुमचंच आहे. तुम्ही हे काम करत राहा. काही अडचण आली पुण्यामध्ये माझ्यासारख्या पामराला सांगा, या ठिकाणी नाना आहे, ताई आहे, माझ्यासारख्या पामराची काही मदत लागली आपल्याला त्या पद्धतीने काम करता येईल. तुम्हाला कर्ज वसुलीला चाकणसारख्या ठिकाणी काही मदत लागली त्याही ठिकाणी माझे रिसोर्सेस वापरा. भोसरीमध्ये काही अडचण आली, तुमचे सगळे रिसोर्सेस आहेत, माझा हा वेगळा रिसोर्स आहे, तर तो तुम्ही वापराल अशी विनंती करतो. नाना आपल्याला कुणाला काढायचं नाही, आणि कुणाला विकृत माणसाला नेऊन पण ठेवायचं नाही. जे आहेत त्यांना शुद्ध करायचं, त्यांच्या मनातले दोष बाजूला काढायचे. तुम्ही नेतृत्व करा, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. दीपक शेठ आणि त्यांच्या असणारे सगळे संचालक आजच्या मीटिंगमध्ये जे 3 पुरस्कार देत आहेत त्या तीनही पुरस्कार्थींच्या वतीनं नरेंद्र मोदींनी ज्यांचं नाव घेतलं, राष्ट्रपती भवनामध्ये ज्यांना 15 ऑगस्टला बोलवलं त्यांना तुम्ही पुरस्कार देताय. मला मागच्या वर्षी दिला होता, यावर्षी मला पुरस्कार काय आहे माहीत नाही, पण तो तुम्ही देताय. आमच्या तिघांच्या वतीनं संचालक मंडळाचे मनापासून आभार व्यक्त करतो. सगळे स्टाफ, या स्टाफला माझी एक विनंती आहे की संचालक आणि सभासद यांच्यामधले तुम्ही दुवा आहात. तुम्ही ह्या असणाऱ्या संस्थेचा फेस आहात, फेस. सो हा फेस हा प्रॉपर पाहिजे. त्याचे etiquettes, ethics, manners, time management, discipline आणि कम्युनिकेशन याच्यावर तुम्ही काम करा, आपली संस्था मोठी करा. नानांनी सोन्याचा जो विषय सांगितला तो विषय त्यांनी अत्यंत तळमळीतून सांगितला, त्याही विषयाला तुम्ही सगळ्यांनी मान्यता दिली आणि 13,15,000मध्ये तो विषय तुम्ही मांडला, मान्य केला. भुजबळ साहेब, तो विषय खूप स्पेशल आहे. त्या स्पेशल विषयात तुम्ही सगळ्यांनी मान्यता दिली म्हणून माझ्या कुटुंबियाच्या वतीने, नाना पण आमच्या कुटुंबातलाच आहे, आमच्या कुटुंबियाच्या वतीनं त्याबद्दलही ऋण व्यक्त करतो. इथे बोलवलं, बोलण्यासाठी संधी दिली, सन्मान केला, याबद्दल धन्यवाद देतो आणि माझे दोन वाक्य थांबवतो. धन्यवाद. रामकृष्ण.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.